अक्का नको, एक चावल. नको नको, देऊच नको, संपला विषय.
इकडून आहे ना मी सगळं खावायला घेतला, बर्फी दुधाची, गुलाबजामुन, हे गुलाबजामुन चकल्या आणि ह्यो बिर्याणी आहे. वहिनी पण घेतला. आता आम्ही चाललो. आता आहे ना मी तृप्ती ताईच्या इथं आलो. किती वर्षां? दीड
किती वर्ष? दीड वर्षानंतर.
दीड वर्षान आलो, कारण की तृप्ती ताईने गळ्यातला दिलाय, तो न्यायला आलोय. आणि इथं शॉप आहे असं मस्त मस्त गळ्यांचा. आणि वहिनी इथं बँगल्स बघतात.
कोलबी नवरी झेली गोबा
आणि आम्ही मांडवात आलो.
खावाचा पण दिला का तोंडाला त्यांच्या?
हॅलो. आणि इकडे आता जेवायला बसली. नाही अजून. इकडे मम्मी, इकडे मी. आणि इकडे आहे ना आता इथं नाव काढायला नवरी. ए बाई, इथं थांब दादा.
ही सोडू.
ओय, मुंडुबल बांधीचे. हा. व्हिडिओ चालू आहे सध्या.
आई माग.
हॅलो.
गणपतीने परनेली सरस्वती कलशी नाय. दुसरे गोवार फिरते सय उंबर माय. शंकराने परनेली पारावती कलशी नाय. तिसरे गोवार फिरते सय उंबर माय. नलाने परनेली दमयंतीत कलशी नाय. चौथे गोवार फिरते सय उंबर माय. ब्रह्मदेवाने परनेली सावित्रा कलशी नाय. पाचवे गोवार फिरते सय उंबर माय. हर्षल बालाने परनेली रश्मी बाईत मंडपी ना.
खावाचा पान दिला का तोंडाला त्यांच्या?
आणि मी काय लगीन लावायला जाणार आहे, फक्त मम्मी जाणार नाही. मम्मी आणि आप्पा चालले, मी नंतर जाईन डायरेक्ट तयारी करून. आणि आता आहे ना मी फिटिंग करायला चाललो आहे ड्रेस, कारण की मी ड्रेस घालणार आहे आता ताईंच्या लग्नाचा ड्रेस. तो तर मी दुसऱ्यांदाच घालतोय. पहिल्यांदा ताईंच्या लग्नाला, दुसऱ्यांदा तो डायरेक्ट सैल झाला आहे ना, आम्हाला डेंजर करायला यूज. तर आता तो घेऊन चाललो आहे. चलो, पॅन्ट बसते, आताच लगीन लागला बस. मम्मी पप्पा गेले लगीन लावायला. चालेल. इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला, माझी तयारी झाली आता. आणि आता आहे ना मी जेवतोय वगैरे आणि जातोय मांडवांतर. आम्ही मांडवावर आलो. आणि आता आहे ना नवरा नवरी वगैरे आणि आम्ही इकडे.
कोलबी नवरी झैली गोबा.
आणि आता आहे ना नवरा नवरी दिसले की. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मम्मी इकडे आणले नाश्ता दाखवतो. इकडे आणले नाश्ता करून आता कसं मेंदूवडा आणि इडली खातो. तर चलो. आमच्या इकडे आहे ना उसाचा रसवाला आलाय, तिथून आम्ही उसाचा रस घेतलाय किल्लापूर. मी आता पितो. आणि आता आहे ना मी तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो उरणला, वहिनी आणि मी, कारण की तृप्ताईची इथं जायचं आहे, तिथून ज्वेलरी आणायला. आणि आता आहे ना माय आणि रचनाने मस्त हेल्मेट बिलमेट लावून रेडी झाल्या. आता आहे ना मी तृप्ती ताईच्या इथं आलो. किती वर्षां? दीड
किती वर्ष? दीड वर्षानंतर.
दीड वर्षान आलो, कारण की तृप्ती ताईने गळ्यातला दिलाय, तो नेपाला आलोय. आणि इथं शॉप आहे असं मस्त मस्त गळ्यांचा. आणि वहिनी इथं बँगल्स बघतो.
मस्त आहे.
साईज एक खूप आहे माझी त्याच्याशी. इकडून आहे ना मी सगळं खावायला घेतला, बर्फी दुधाची, गुलाबजामुन, हे गुलाबजामुन चकल्या आणि बिर्याणी साया. वहिनी पण घेतला. आता आम्ही चाललो. चला मस्त. आणि इथे आमची ज्वेलरी लावली, ती पण घेतली.
आणि आम्ही आहे ना आता इकडं रुवानला शॉर्मा घेतो आणि मी चाव. आणि आता आहे ना आमचा सगळा घेऊन झाला आणि आम्ही निघालो पुरी खावाला. आणि आता आहे ना आम्ही तल्यावर येऊन थांबलो रगडापुरी खावाला. येत आहे नाही ना वहिनी घेतली रगडापुरी. रगडापुरीचा पण रगडा त्यांनी हे टाकलाय गरम. गोलूला आहे ना शोरमा आणलेला. गोलू शोरमा कसा करायचा दाखव बाला. त्याच्यात तू कोबी कम्प्लीट साईडला, ती नुसती खाली रोटी ठेवली, त्याच्यातून चिकन चिकन खाला. ऐ हुशार गोलू, ऐ हुशार गोलू. आता रोटी खाईन. इंटरनॅशनल इंसान मीरा आहे ना गोलू आणि मी खेळतो कॅरम. हे बघ. ऐ आदला गोल देते चल. आम्ही दोघं खेळतो. चाललो आईस्क्रीम हाणाला. रात्रीचे किती वाजले? दिसते वहिनीच्या फोनमध्ये. 11 वाजता चालू आईस्क्रीम आणायला, त्याच्यानंतर राईस खायचा आहे. तर चलो. आणि आता आहे ना आम्ही आईस्क्रीम घेऊन निघलो.
अक्का नको, एक चावल. नको नको, देऊच नको, संपला विषय.
पक्का आगाव कट्टा यो, पक्का आगाव कट्टा बघतो बघ कसा.
एक दे ना, एक बाईट.
एक चावा मारला तर बोलतो अख्खाची.
नको मला, एकच बाईट मी मागते फक्त.
5 रुपयाची समज. मी काय बोललो, याचं बरं 5 का 10 रुपये वाढीव होता मला आपल्यापेक्षा. तर याला ऐकायला लागलं, याला 5 रुपयाची आईस्क्रीम आणली. 5 रुपयाची त्याच्या बापच नाही ठेवली का रे या?
चॉकलेट आहे तो, खाऊन तर बघ तुला काय आणली चीज.
दातूच नसले काही.
10 महिना का 20 महिना?
म्हणजे एक महिना हा?
दे ना एक बाईट. नौटंकी.
आणि इकडे आहे ना आम्ही आता रात्री जेवतो. माय भाऊ आम्ही दिसत माय भाऊ. तुला कोणी बोलवलंय र?
माझं आहे.
आणि इकडे आहे ना मी बसलो जेवला, इकडं माय भाऊ. आणि ह्यो बिनाकारण प्या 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 करतेच होता, तर मग अशी जेवला घनश्याम.